नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज की नाही आपण लग्नाच्या पंक्तीमध्ये वाढला जातो ना तसा अगदी तसा थंडगार मट्ठा कसा करायचा ते बघणार आहोत. मस्त त्या गोडसर चवीचा, मस्त तो आल्याचा स्वाद त्यामध्ये आला पाहिजे असा सुमधुर मट्ठा करूयात. मला तर प्रचंड आवडतो हा मट्ठा. तुम्हाला लग्नाच्या पंक्तीतला सगळ्यात जास्त कुठला पदार्थ आवडतो कमेंट करून नक्की कळवा. मला मसाले भात, मट्ठा, जिलेबी, that's it. बाकी काही नसलं काहीच हरकत नाही. बरं, आज हा मट्ठा आपण ताकाचा वापर न करता दह्यापासून करूयात आणि अगदी सोप्या पद्धतीने. तर सगळ्यात आधी आलं जरा बऱ्यापैकी जास्त घ्यायचं, दोन इंच आल्याचे तुकडे, एखादी हिरवी मिरची, यामध्ये दोन टेबलस्पून साखर घेतली आहे. साखर जरा जास्त लागते मठ्ठ्याला. चवीपुरतं मीठ, काळं मीठ पाव चमचा, अर्धा चमचा जिरपूड आणि यामध्येच आपण घालणार आहोत हे दही. दीड कप इथे दही आहे. बरं, हे आपले मधुराज रेसिपीचे मेजरींग कप आणि स्पूनचा सेट आहे. खरेदी करू शकता Madhuraj recipe club dot com या वेबसाईटवरून. आणि ऑनलाईन ऑर्डर करायला जर त्रास होत असेल तर व्हॉट्सॲप नंबर देते, तिथे जाऊन फक्त ऑर्डर इतका मेसेज करा किंवा तुमचे काही बाकी प्रश्न असतील तर तेही व्हॉट्सॲप करू शकता. आमची टीम तुमच्यासोबत संपर्क साधेल. आता पाण्याचा वापर न करता आधी हे मिक्सरला फिरवून घेऊयात. दही फिरवून झालं की यामध्ये आता पाणी घालूयात. मट्ठा की नाही पातळसरच असतो, त्यामुळे बऱ्यापैकी पाणी घालूयात. आता तुम्ही विचार करत असाल की यामध्ये मिरचीचे तुकडे राहणार, आल्याचे तुकडे राहणार आणि मग ते मट्ठा पिताना अजिबात छान नाही लागणार. मलाही नाही आवडत तसं प्यायला. मट्ठा कसा असा एका दमात प्यायला गेला पाहिजे. मग काय करायचं सांगते की मोठा बाउल घेतलाय, त्यावर गाळणी ठेवली आहे आणि हे सगळं taak गाळून घ्यायचं. हे बघा, मिरचीचे तुकडे, आल्याचे तुकडे सगळे निघले जातात. आणि मिक्सरच्या भांड्यात देखील थोडं पाणी घालायचं. आता हे बघा, मिरचीचा सगळा चोथा वर राहिलाय. आता हे बाजूला करूयात आणि खाली जे राहिलंय हे मस्त असं फेसाळलेलं एक संध taak आहे. यामध्ये थोडी कोथिंबीर मिसळून घ्यायचं. हे बघा, आता लागलं तर थोडं पाणी ॲड करायचं. मला आणखी थोडं पातळसर आवडतं मट्ठा. पुन्हा मिसळून घ्यायचं. चला, आणि आता थोडंसं taak हातात घ्यायचं.
आ अप्रतिम. अगदी लग्नात जो मट्ठा पितो ना तीच चव आहे. किंवा तुम्ही थाळीचे रेस्टॉरंटमध्ये जर तुम्ही महाराष्ट्रीयन थाळी खायला जात असाल ना, एक्झॅक्ट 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 त्याच चवीचा हा मट्ठा तयार झाला आहे. कमाल लागतोय. मुख्य म्हणजे एकसंध झाला आहे, पाणी एकीकडे ताक एकीकडे नाही झालेलं. आता हा सर्व कसा करायचा सांगते. हा मट्ठा आहे ना असा फेसाळलेला खूप छान लागतो प्यायला. ती अशी पिताना मिशी आली तर क्या बात आहे. मग काय करायचं, एकतर मिक्सरमधून काढून डायरेक्ट देऊ शकता किंवा मग हे असं करायचं, ओगराळं घ्यायचं किंवा पळी घ्यायची आणि फिल्टर कॉफी कशी आपण करतो तसं हे खालीवर करून घ्यायचं. आणि या फेसासकट किंवा ग्लासमध्ये भरताना, थांबा दाखवते तुम्हाला, ग्लासमध्येच घालताना आहे ना हे असं थोडं वरणं घालायचं. हे बघा छान बुडबुडे येतात. जसे फिल्टर कॉफीला बुडबुडे काढतो ना तसंच या ताकाला देखील बुडबुडे काढायचे. हे बघा अशी संतत धार लावायची किंवा दोन ग्लास घेऊन खालीवर करायचे, मस्त असा फेस येतो. चल अजून एक थोडं वरपर्यंत घालते. वा वा वा, बघा आलं की नाही बुडबुडे. पूर्वीच्या काळी असं चिअर्स केलं जायचं आणि अक्षरशः शर्यत लागायची, कोण जास्त मट्ठा पिणार, कोण जास्त जिलबी खाणार. आहा, अप्रतिम चवीचा झालेला आहे. आह, रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि या उन्हाळ्यात थंडगार मट्ठा पीत रहा.
Mathura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.